तिकडे Jalgaon जिल्ह्यामधील चोपडा तालुक्यामधील बोरमळी या आदिवासी पाड्यावरील महिलेची वैजापूर गावाजवळ रस्त्यातच प्रसूती झाल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. रुग्णवाहिकेला फोन करून सुद्धा रुग्णवाहिका न आल्यामुळे गर्भवती महिलेला प्रसूतीच्या कळा वाढू लागल्या आणि त्यामुळे तिच्या पतीनं दुचाकीवर वैजापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये नेत असताना तिची रस्त्यातच प्रसूती झाली. दरम्यान रस्त्यावर इतर महिलांच्या मदतीनं या महिलेची प्रसूती होऊन या महिलेनं बाळाला जन्म दिला. मात्र प्रसूतीसाठी कोणतेही साहित्य नसल्यामुळे अशाच परिस्थितीमध्ये रस्त्यावरच्या महिलांनी सुद्धा या महिलेची प्रसूती केलेली आहे. याबाबत वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, रुग्णालयामधील कर्मचाऱ्यांना संपर्क करून देखील या महिलेला कोणत्याही स्वरूपाची मदत न मिळाल्याचा आरोप लोकसंघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांनी केला आहे.
याच्याबद्दल कसं गडबड झाला या काय चुका झाली याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अधिकारीला देण्यात आलेला आहे. असा घटना घडण्याची काय म्हणजे असा घटना घडायला नाही पाहिजे होती. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे, रस्ता आहे, म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काही डोंगराळ भाग पण नाही आहे, परंतु याच्यामध्ये काही प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेली आहे आणि याच्यावर योग्यता कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल, आपण सगळेजण याच्याबद्दल पूर्णतः लक्ष देणार आहे.
ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर, DHO यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने आदिवासींचा जो नवसंजीवनीचा GR आहे, कायदा आहे, पेसा संदर्भामधले जे काही कायदे आलेले आहेत त्याच्या अंतर्गत ताबडतोब कार्यवाही झाली पाहिजे.